HMPV आजारानं आता महाराष्ट्रात धडक दिली आहे. नागपूरमध्ये 2 रुग्ण आढळून आलेले आहेत HMPV व्हायरसचे. 2 लहान मुलांचा HMPVचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय. दोन्ही मुलांना खोकला आणि ताप अशी लक्षणं आहेत. दोन्ही मुलं उपचारानंतर आता बरी सुद्धा झाली आहेत असं समजतंय. नागरिकांनी अजिबात घाबरू नये, काळजी मात्र घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. खासगी रुग्णालयाचे संचालक डॉ.समीर पालतेवार यांनी हा सल्ला दिलेला आहे. या सगळ्या रुग्णांची माहिती मनपा आणि स्थानिक प्रशासनाला दिली गेलेली आहे आणि त्यांच्याशीच या सगळ्या संदर्भात संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
HMPV रोगाने आता महाराष्ट्रातही एंट्री केलेली आहे. नागपुरात या HMPVचे 2 रुग्ण सापडलेले आहेत आणि ज्या खासगी हॉस्पिटलमध्ये रुग्ण सापडले त्या हॉस्पिटलचे संचालक डॉ.समीर पालतेवार आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, रुग्ण कसे आले होते, कोण रुग्ण होते, काय वयाचे होते आणि नेमका त्यांना त्रास काय होता?
सगळ्यात पहिले मी म्हणायला इच्छुक आहे की महाराष्ट्राची जनताने एकदम घाबरू नये. हे जे HMPV virus जो काही चायनामध्ये आला आणि जे आपण न्यूज चॅनलमध्ये ऐकतो आहे किंवा न्यूजच्या दृष्टीने, त्याचा आणि आपल्याकडच्या हा जो डिटेक्टेड व्हायरस आहे याचा काही संबंध नाही. पहिली गोष्ट ना, आमच्याकडे हे जे 2 रुग्ण म्हणजे लहान मुलं विथ रेग्युलर फ्लू लाईक सिम्पटम्सने आले होते, है ना, ऑन ए OPD basis. या दोघांना 4-5 दिवसापासून रेग्युलर ट्रीटमेंटवर इम्प्रूव्हमेंट न होण्यामुळे तर त्यांची आम्ही PCR taste केली. इन्फ्लुएन्झा पॅनलच्या दृष्टीने त्यांची PCR taste केली आणि त्या टेस्टमध्ये, आणि ही टेस्ट याच्यासाठी केली की स्पेसिफिक अँटीव्हायरल ड्रग्स किंवा अँटीबायोटिक्स कोणते द्यायचे या दृष्टीने त्यांची ती PCR taste केली. तर त्या PCR टेस्टमध्ये डिटेक्ट आलं HMPV virus आणि त्या दृष्टीने आम्ही सरकारी यंत्रणेनं ऑलरेडी इन्फॉर्म केलेलं आहे. कोणीच हे याच्याशी घाबरायची गोष्ट नाही आहे. आणि दोघंही पोरं, लहान पोरं शाळेमध्ये जातात आणि they are back to their school. So म्हणून हे एक इन्सिडेंटल फाइंडिंग आहे. याच्याबद्दल कोणी पण काही घाबरायची गोष्ट नाही आहे, काही पण भयचं निर्माण करण्याची गोष्ट नाही आहे. हे फक्त आमच्याकडची एकदम हाय एंड PCR lab असल्यामुळे त्याच्यामध्ये ते डिटेक्ट झालं.
सर, मुलांची वय काय होती आणि यांचा संपर्क कुठून आलेला होता किंवा हे कुठे बाहेर फिरायला गेले होते, राज्याबाहेर गेले होते, विदेशात, असं काही तपासात काही समोर आलं आहे?
पेशंट एथिक्सप्रमाणे त्यांची आयडेंटिटी आणि त्यांचे कोणतेच डिटेल आम्ही तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही. पण एवढं मी सांगू इच्छितो की Meditrina Institute of Medical Sciences Nagpur, NMC Nagpur, है ना, कलेक्टर्स ऑफिस nagpur आणि स्टेट हेल्थ यंत्रणा अलॉंग विथ नोडल एजन्सी AIIMS आम्ही हे सगळं इन्व्हेस्टिगेट करतो आहे आणि जनतेने निश्चिंत राहावं की याच्यातून काही घाबरायची गोष्ट नाही आहे.
कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, nagpur.
तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आबिटकरजी, आत्ताच्या क्षणाला नागपुरात हे दोन रुग्ण आढळलेले आहेत. महाराष्ट्रात HMPVचा शिरकाव होतोय आता. राज्य सरकार नेमकं काय याबाबत पावलं उचलतंय?
नाही, HMPVचा शिरकाव होतोय असं म्हणण्यापेक्षा आपण दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की HMPVचा पूर्वीपासून वास्तव्य 2001 पासून हा विषाणू आयडेंटिफाय झाल्यापासून जगभरामध्ये आहे. आपल्याकडे हे पेशंट जे आता दोन आढळले ते सुद्धा हे कुठं ट्रॅव्हल केलेलं आहे अशातला भाग नाही, बाहेरून कुठं आलेला आहे अशातला भाग नाही. या सगळ्यांचाच या विषाणूचा वावर थोडासा सर्वत्र आहे. फक्त प्रश्न इतकाच आहे की चीनमध्ये त्याचा खूपच उद्रेक झाल्यामुळे मे बी त्यांच्या पद्धतीने त्यांनी तिथं आणखीन काही उपाययोजना केल्या असतील. आपल्याला या आजाराच्या बद्दलची योग्य ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं एवढं आवश्यक आहे. याच्यामुळं कुठल्याही माणसाच्या जीवाला धोका होत नाही. फक्त प्रतिकारशक्ती कमी असेल अशा पेशंटसाठी मात्र सुरक्षिततेचे सर्व नियम करणं आणि आरोग्य विभागाच्या सूचनांचं पालन करणं या दोन गोष्टी आवश्यक आहेत. आणि माझी विनंती आपणा सर्वांनाच आहे की याच पद्धतीची माहिती आपण सर्वांनी सुद्धा आपण सर्व नागरिकांना देऊया.
जी आबिटकरजी, आता जसं म्हणाला तुम्ही की आरोग्य यंत्रणा आता याबाबत काम करते, काय नेमकं आता सध्या तयारी आहे आरोग्य यंत्रणेची राज्यभरातल्या या सगळ्याला तोंड देण्यासाठी?
या विषयावरती अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या आरोग्य विभागाचे संपूर्ण टीममध्ये सर्वत्र याचा सर्वे करण्याबद्दल किंवा अशा पद्धतीचे पेशंट्स वाढू नयेत यासाठी ज्या उपाययोजना करण्यात येतील त्या करण्यासाठी आमच्या सर्व आरोग्य विभागाच्या टीमला आपण सूचना दिलेल्या आहेत. आणि त्या संपूर्ण आमच्या जिल्हा स्तरावरच्या, राज्य स्तरावरच्या सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत याबद्दल आपण काळजी कोणती घ्यायला पाहिजे याची <clears throat> आणि त्याच्याबद्दलच्या सूचना सर्व पेशंट्स आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचण्यापर्यंत सुद्धा आपण निघालेलो आहोत.
जी आबिटकरजी, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला आपण दिली यासाठी. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आता तातडीची बैठक सुद्धा बोलावलेली आहे. HMPV व्हायरसच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाची ही महत्त्वाची बैठक आहे. नागपूरमध्ये दोन संशयित रुग्ण सापडले, ते आता बरे झालेले आहेत. मात्र या दृष्टीने आता संपूर्ण राज्यभरात आरोग्य यंत्रणेची तयारी पूर्ण व्हावी या दृष्टीने ही बैठक असेल.